Palghar च्या मनोर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असलेल्या सातिवली गावामध्ये अघोरी पूजा आणि जादू टोण्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अघोरी पूजा आणि जादू टोण्याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र त्याआधीच अघोरी पूजा करणाऱ्या मांत्रिकानं या घटनास्थळावरनं पळ काढला होता. तर पूजेमध्ये सहभागी असलेल्या अशोक बात्रा यानं ग्रामस्थांसोबत हुज्जत घातली, अरेरावीची भाषा केली आणि घटनास्थळावरनं तो निघून गेला. घटनास्थळी अघोरी पूजेसाठी पिठाची बाहुली, लिंबू, चाकू, पांढरी टोपी, बिडी, सिगरेट, कोंबड्याची पिसं, अबीर गुलाल आणि अगरबत्ती असं साहित्य सापडलं. या संपूर्ण प्रकरणाबाबत सातिवली ग्रामस्थांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
आमच्या सातिवली गावामध्ये एक अघोरी प्रकार अशोक बात्रा यांनी केला. त्यामुळे आमच्या ग्रामस्थांमध्ये, गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. कधी अघोरी प्रकार काय नेमका केलेला आहे ते त्यांच्याकडून त्याची चौकशी झाली पाहिजे. आम्ही पोलिसांनासुद्धा कळवलेलं आहे की त्यांना इथे असा अघोरी प्रकार झालेला आहे, त्यांना त्यांच्यावर कठोर कारवाई करा. पण अजूनपर्यंत पोलीस आलेले नाही मिळत. पण त्याची सखोल चौकशी करून त्यांना इथे बोलवून आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
हे नक्की काय आहे या संदर्भात आपण या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष, सर काय नाव तुमचं?
तंटामुक्तीचे मी सातिवले संदीप उराडे, संदीप तुकाराम उराडे. काय काय प्रकार झाला मला पण समजत नाही, पण आम्ही तिथे जाऊन आलो जागेवर, तिथे पण जाऊन आलो, त्यांना विचारलं मी का का केला तुम्ही प्रकार, हो कशासाठी केला आहे आम्हाला तुम्ही सांगा ना, सांगा.
काय हा प्रकार घडलाय?
सरपंच साहेब, सरपंच साहेब होते, उपसरपंच साहेब आमच्या तर बस
कोण कोण होतं हे? नाही, हे करणारं कोण होतं?
राहुल अशोक पात्रा. मला नंतर माहीत पडलं, मी एकटा येऊन ना फोटो माझ्या फोटो पण आहे त्यांचे, मी एकटा येऊन गेलो, त्यांना विचारला मी, मला बोललं म्हणजे मी बोलू राहुल पिलारचे, मुरुडाचे पिलारचे आहेत त्यांचे.
कोण राहुल बात्रा हे कोण आहेत, कुठले आहेत?